या असली मस्ती करू नका. उद्या गुन्हा दाखल होणार 12 तारखेला पहिला. 8 दिवसात आत्ता सांगतो तुम्हाला, अजून एक इतका मोठा गुन्हा दाखल होणार आहे. त्याचे पुरावे जर पाहिले आणि सगळे माझ्याकडं सगळं आहे, ते पाप जर बघितलं महाराष्ट्राने तर मग कळेल की हा गौतम भैया काय करत होता. गौतम भैयाची माझी दुश्मन नाही. मी अजूनही सांगितलं, मी गेल्या वेळेसही सांगितलं, रणजीत निंबाळकर हा व्यक्ती माझ्या ओळखीचा नव्हता नाही. गौतम काकडे माझ्या ओळखीचे आहेत, शहाजी काका माझ्या ओळखीचे आहेत, पण मस्ती करायची नाही. मी त्या पिलावळींना बोलतोय, मस्ती करायची नाही त्या पिलावळींनी. तुम्हाला मस्तीच करायची असेल तर फेस टू फेस या, बोला. मित्रांनो नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. कसं असतं मित्रांनो, काही लोकांच्या अंगातच मस्ती असते. बरं, ती मस्ती अशी असते की त्या मस्तीमुळं त्यांचं स्वतःचं कुटुंब अडचणीत आलेलं असतं, त्या मस्तीमुळं त्यांच्या गाव अडचणीत आलेलं असतं, त्या मस्तीमुळं त्यांच्या पैपावणे धोक्यात आलेले असतात, पण मस्ती उतरत नाही. तर आता कसं आहे, पाठीमागच्या वेळेस मला धमकावण्याचा प्रकार झाला होता. मी सगळ्यांना सगळ्याच तुमच्या पुढं मांडलं होतं. रणजीत निंबाळकर खून प्रकरणामध्ये मी अपडेट देणार का, तर मी सांगितलंय स्पष्टपणे निकालापर्यंत देणार. दुसरी गोष्ट अशी की रणजीत निंबाळकर प्रकरणामध्ये कोणीही दोषी असू द्या, कोणीही पुढच्या काळात सुद्धा कोणीही दोषी होऊ शकतं. मी तुम्हाला माझा रोख समजून घ्या काय मला सांगायचंय. या निकाल लागेपर्यंत रणजीत निंबाळकरांना जन्म देणारे त्यांचे वडील जरी दोषी सापडले तरी मी त्यांना सोडणार नाही. मी स्पष्ट सांगितलेलं आहे की ही केस मी फक्त त्या Ankuran Nimbalkar ह्या छोट्या 9 महिन्याच्या मुलीसाठी लावून धरली. मला एकच सांगायचं आहे की मी गेल्या वेळेस धमकीचं प्रकरण वगैरे झालं, मी लोकांच्या पुढं आणलं, त्यावेळेस काकड्यांच्या कुटुंबातून मला फोन आला की साहेब आम्ही कोण आहेत हे लोक आम्हाला माहित नाही, जे तुम्हाला फोन करतायत, जे तुमच्यावरती वाईट कमेंट करतायत, पण आम्ही माफी मागतो. मी त्याच वेळेस गुन्हा दाखल करणार होतो, पण शेवटी ज्यांनी चुका केल्या पण त्या कुटुंबाला भोगायचं आलंय, म्हणजे काकड्यांच्या कुटुंबाला भोगायचं आलंय. आपण व्यक्तिगत कोणाचा बांध आहे, ह्या काकड्यांचा माझा काय बांध नाही, मी त्यांच्या शिवला नाही, मी त्यांच्या कशालाच नाही, पण मी माझं काम करतोय. ह्यांची कोण पाळीव कोली कुत्रे असतील ती येणार 100 वेळा कमेंट करणार. मी त्यांना 100 वेळा सांगितलंय, तुम्ही माझ्याबद्दल बाबांनो ओळखत नाही. आज काय कमेंट केली, अरे आज मी त्या अंकुरणचा वाढदिवस त्या मैदानात साजरे होणार ही बातमी केली. या बातमीमध्ये कुठेही केसचा एक शब्दाचाही उल्लेख नाही.
की रणजित निंबाळकरांची मुलगी आहे अंकुरण, मी एवढंच सांगितलंय. कुठेही गौतम काकडेंचं नाव नाही, कुठेही गौरव काकडेंचं नाव नाही, कुठेही शहाजी काकडेंचं नाव नाही, तरी तिथे येऊन तुम्ही मला कमेंट करताय की तू गौतम भैयांच्या नावावर TRP घेणार. गौतम भैयांच्या, अरे तुझा भैया असेल, तुझा असेल कोण? आणि मच्छिंद्र टिंगरेला TRP घ्यायला गौतम भैया फेया असल्या लोकांची काही गरज नाहीये. तुझ्यात धमक आहे, मी तुला नंबर दिला, तू फोन करायचा. खानदानी असेल तर फोन करा. अजून पण काय लिहिलंय कमेंटमध्ये, गौतम भैयांच्या नावावर तू किती TRP घेणार, गौतम भैयांना तो बदनाम करणार. अरे बदनाम करायला गौतम भैया काय वारकरी म्हणून पंढरपूरला गेलता का? त्याच्या घरामध्ये एक मर्डर झालाय. पहिल्या दिवशी मी सांगितलं की याच्यामध्ये शहाजी काकडेंचा रोल नाही, पण त्यांनी पुरावा नष्ट करायचा प्रयत्न केलाय. त्यांची त्यांना जेवढी शिक्षा तेवढी मिळणार. गौतम भैयाचा जेवढा रोल आहे तेवढी त्याची शिक्षा मिळणार. गौरवचा जो रोल आहे त्याची शिक्षा मिळणार. आणि लयच तुला पुळका आला असेल तर त्यांच्या घरात तू फ्रेम करून लाव, त्यांची पूजा कर रोज. मला कशाला चॅलेंज देतो की तू कधी मैदानावर आला नाही, तुझ्या दारात मैदान भरव, सांग कुठं मैदानात यायचं ते. मच्छिंद्र टिंगरे एकटाच असतो. आता हे मी फलटणमध्ये कुठं यायचं सांग मला. काकडे कुटुंबातल्या एका सदस्याने मला फोन केला त्या दिवशी की सर आमची खूप मोठी चूक झाली. मी प्रामाणिकपणे सांगतो मित्रांनो, मी कोणालाही मदत केली नाही, करणारही नाही. पण मी जर त्या दिवशी गुन्हा दाखल केला असता तर शहाजी काकडेंचाही जामीन रद्द झाला असता. मला काही जास्त कायदा समजत नाही, पण मला जे समजतं ते जर मी करायला सुरुवात केली तर ह्या भुंकणाऱ्या कोल्या कुत्र्यांमुळं काकडे कुटुंब अजून खोलात जाणार आहे. त्याचं कारण सांगतो, माझ्याकडे अजून 4 प्रकरणं आलेत, अशी 4 प्रकरणं आलेत. तुम्हाला मी आता उद्यापासून ह्याचा डेमो देणार आहे. उद्या पहिला गुन्हा दाखल होणार आहे, दुसरा म्हणजे रणजित निंबाळकरांचा झाला, उद्या दुसरा गुन्हा. आज तारीख किती आहे? आजची तारीख मला वाटतंय आज 11 ना, 11 तारीख आज. 12 तारखेला अजून एक गुन्हा दाखल होणार. आता जर मस्तीच आली असेल तर घ्या जिरवून, आणि 8 दिवसात अजून एक दुसरा गुन्हा दाखल होणार. त्या गुन्ह्यानंतर तुम्हाला समजेल की ह्या गौतम भैयांनी काय काय पाप केलेत. आणि अख्ख्या बारामतीला, जिल्ह्याला आणि महाराष्ट्रात जेवढी लोक मला ओळखतात सगळ्यांना माहिती आहे, जोपर्यंत माझ्याकडे पुरावा असत नाही तोपर्यंत मी काहीच करत नाही. तुम्हाला मी चांगल्या भाषेत सगळं सांगितलंय. मी 17 वर्ष झालं पत्रकारिता करतोय, मी सगळं भोगून बसलेलो आहे. मला तुम्ही मारण्याची, तुमच्या बंदुकांची आणि पिस्तुलांची भीती वगैरे घालायचा तर प्रयत्न करूच नका. मी तुम्हाला तुमच्या बापालाही भीक घालणार नाही.
माझी ही भाषा 2 नंबरची आहे, तिसऱ्या नंबरची भाषा जर मी वापरली तर तुम्हाला खालतंवर तो सुचणार नाही. पण फक्त कमेंट करणाऱ्याच्या दम नाही. अरे बाबा तुला नंबर दिलाय, तू फोन कर, मी तुला 100 वेळा सांगितलंय माझं काय चुकलंय त्याच्यावरती तू येऊन बोल. तू चॅलेंज द्यायचं आणि कोणासाठी चॅलेंज देतोय? कायद्याच्या नजरेत जे आता सध्या आरोपी आहेत, ज्यावेळेस निर्दोष सुटतील त्यावेळेस पण मी बातमी लावणार आहे निर्दोष सुटले म्हणून. जामीन झाला मी बातमी लावली. प्रत्येक वेळेस सांगतोय, असली मस्ती करू नका. उद्या गुन्हा दाखल होणार 12 तारखेला पहिला, 8 दिवसात आत्ता सांगतो तुम्हाला अजून एक इतका मोठा गुन्हा दाखल होणार आहे. त्याचे पुरावे जर पाहिले आणि सगळे माझ्याकडं सगळं आहे, ते पाप जर बघितलं महाराष्ट्राने तर मग कळेल की हा गौतम भैया काय करत होता. गौतम भैयाची माझी दुश्मन नाही. मी अजूनही सांगितलं, मी गेल्या वेळेसही सांगितलं, रणजीत निंबाळकर हा व्यक्ती माझ्या ओळखीचा नव्हता नाही. गौतम काकडे माझ्या ओळखीचे आहेत, शहाजी काका माझ्या ओळखीचे आहेत, पण मस्ती करायची नाही. मी त्या पिलावळींना बोलतोय, मस्ती करायची नाही त्या पिलावळींनी. तुम्हाला मस्तीच करायची असेल तर फेस टू फेस या, बोला. कमेंट करून तू मैदानात येत नाही, मी तुला आत्ता सांगतो तू कुठं मैदान भरवणार आहे, तुझ्या दारात भरव, मी तिथं येतो. पण खोटे नाटे अकाउंट काढायची आणि गौतम भैयाच्या, अरे गौतम भैयाला माहिती आहे मी कोण आहे काय आहे ते, आणि मला कशाला TRP VRP, Gautam भैयाच्या नावावर मी TRP घेईल का? फालतूपणा बंद करा, मी सोडणार नाही. मी गेल्या वेळेस विनंतीला मान दिला होता म्हणून मी गुन्हा दाखल केला नव्हता. आणि 8 दिवसानंतर जो गुन्हा दाखल होणार आहे ना ते महाराष्ट्र बघल आणि माझ्याकडे काय काय आहे ते जर बघितलं तर ह्या पिलावळींची मस्ती उतरेल. आता बघू आपण आता काय करायचं ते. ठीक आहे, जर तुम्हाला माझ्याशी पंगाच घ्यायचा आहे तर घ्या. मी उभं आयुष्य पंग्यासाठीच ठेवलेलं आहे, पंगा घेण्यासाठीच उभं आयुष्य ठेवलेलं आहे. कारण मी चांगलं वागून जर वाईट भोगलेलं आहे तर मी आता चांगल्यासाठी पंगा घेतला, बघू काय होतंय. प्रत्येक जण इथं मारायला आलेला आहे. अरे माकडांनो, तुम्हाला झाट कळत नाही काय चाललंय काय नाही ते. तुमच्यामुळं मी आज सांगतो तुम्हाला, तुमच्यामुळं आता अंडर ट्रायल काढावं लागते गौतम काकडेला.